तुम्हाला माहिती का आज मी तुम्हाला सरप्राईज दाखवणार आहे.
येस, मानसी सरप्राईज दाखवणार आहे. चला.
चला.
अगं दीदी, तुला रडायला काय झालं? तुझी एवढी काय
मलाच मिळालं मित्रांनो सरप्राईज. माझ्या मम्मीने मला केस कापायला नेलं. मला ना केस कापायची खूप भीती वाटती, त्याच्यामुळे मला रडू येते.
येतो.
तुम्हाला पण भीती वाटती का?
छान व्हायली पण कटिंग. हा, एकदम कटिंग छान होते.
नाही, डोळे बंद करायचे, ओठ बंद करायचे, डोळे तोंडात जात नाही मग केस.
तुला काही पण कळणार नाही. अरे वा वा वा.
हा,
नाही, तू हलायचं नाही.
मला लहानपणी खूप आवडायचं माहिती का?
असं वा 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 वा.
हे बघा ना मित्रांनो, माझे लंबे लंबे सगळे केस काकांनी काढून टाकले. काकीनी कट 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 कापून टाकले. कसं येतो ना आवाज काकीचा? Cut cut cut.
मामा तुमच्याकडे रोज लहान मुलं येतात ना प्रायमरी स्कूलचे?
हा, भरपूर भरपूर.
रोज ते खूप जण लहान मुलं आहेत मामाच्या.
तिथे गल्लीतलेच लहान लहान मुलं आमच्याकडे येत तिथे.
राधिका नावाची मुलगी पण आलती ना खडळापूर्वी.
हा, आमचीच आहे ती. ती ज्युनियर KG ला आहे ती, पण इथे एकटी येते.
हे बघा मित्रांनो, मला केस कापताना काहीच नाही झालं. बघा, केस कापताना घाबरायचं नाही मित्रांनो. ओके.
झालं माहित झालं, थोडंच राहील आता.
सगळ्यात जुने कारागीर ह्या रोडची नाही का?
नाही वाईट वाटलं का नाही?
नाही,
मग का बरं रडली इतका वेळ? उगच उग उगच.
घाबरायचं नाही.
हा, वा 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 वा. थोडं वर बघा बरं, कपाळावरती बघू ते एकदा. कसं कळतात आम्हाला. बटाका.
उभा टाक बाळा.
वा वा वा. काय
म्हणून हुशार मुलगी आहे.
जमलं की काय झालं आता? हे कटिंग तुझा कट बी झाला मशीन. आता इकडनं राहिलं थोडस बघा, थोडस खाली बघते का माहिती. वा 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 वा.
डोळे बंद करा, डोळे बंद करा. केस काढतो.
डोळे बंद करा.
बघ किती चांगला सुगंध यायला त्या पावडरचा. बघ किती चांगलं पावडर लावला मामानं.
अरे वा, जमलं का?
झाली 100%.
हा, मग 100%.
केस कापल्यानंतर आम्ही ज्यूस प्यायला गेलो. उचके लागायली, पाणी कुठे?
पाणी देऊ का? बर.
ज्यूस कधी येणार?
ज्यूस कधी येणार? ज्यूस बनवतात ना आता, ते तयार करतात मग आणतात. आला मानसीचा स्ट्रॉबेरी ज्यूस, हो ना? कोणता ज्यूस पिते?
नंतर माझ्यासाठी चप्पल खरेदी करायला गेलो.
घाला एक एक घाला. आहा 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 आहा, त्या पायात नाही, एकाच पायासाठी आहे ती. हा हा, त्या पायात ग बाळा. तो ती काढ ना आधी.
कुठे
हा, आणि ती घालून बघ.
मम्मी काय करते ग?
कोणती छान वाटते?
हे बघा, आता मला येलो कलरची चप्पल आवडली. हॅलो, मी घरी आल्यावर आंघोळ केली. माझी हेअरकट बघा. कुट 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 कुट. नवीन चप्पल पण घातली. कशी दिसते? छान दिसत असती का? एक लाईक करा. आणि मी केस कापायला घाबरत नाही.
घाबरत नाही मानसी केस कापायला आता, हो ना?
मित्रांनो, तुम्ही पण का घाबरू नका केस कापताना. Bye bye friend.